एकवीस तारीख आज आहे, एकवीस आठ दोन हजार पंचवीस. आता मी निघालो आहे. कोयनेचं बऱ्यापैकी सगळं पाणी वसरलं आहे आता. काल मी तुम्हाला वीस तारखेचं सगळं चिपळूण ते कोयनापर्यंत प्रवास दाखवला. आता मी आज एकवीस तारखेचा प्रवास तुम्हाला संध्याकाळी यूट्यूबला किंवा इंस्टाग्राम दाखवेन. आता बघा, आता गाड्या पण सगळ्या सुटल्या. चार चार दिवस लोक इथं थांबलेली होती. नमस्कार मित्रांनो, आता का आज कोयनेचं पाणी कमी झालं आहे आणि आता आता मी आत्ता सुटलो आहे, पूर्ण पाणी वसरलं आहे. आज म्हणजे दोन दिवस इथं पाण्यातच होतो. कोयनेचं पाणी कमी झालं आहे बघा दादा. मित्रांनो, हे बघा आता राममळ्यापासून पाटणच्या रस्त्याची परिस्थिती. पूर्णपणे रस्ता खराब झालेला आहे, अजून बनलेला नाही तो रस्ता. हे काय करतायत बघा, पूर्ण रस्ता खराब आहे. पाण्याची लेवल आहे अजून. आता पाणी कमी झाल्यामुळे गाड्या सोडल्या, पण पाण्याची लेवल अजून बघा किती, त्याला अजून पाणी भरपूर आहे. रोडवर पाणी आलं, रोडला लागून पाणी आहे अजून, फुल पाण्याची लेवल आहे.
हा रस्ता बघा, किती वर्ष काम चालू आहे याचं आणि अजून करतायत. नुसते मंत्री येऊन जाऊन बघतायत आणि जातायत. पाटणच्या रस्त्याची अवस्था. आता कच्चा रोड संपलाय, आता पाटण रोड लागेल आपल्याला. पाटण रोड लागेल मला. आता मी पाटणला प- एक पाच मिनिटात पोचेन. तर मला दिवसभरात गाडी चालवून औरंगाबादला जाय जाणार आहे मी. बघू औरंगाबादला किती वाजता आहे. तुम्हाला त्या दिवसभराचे अपडेट यूट्यूबला टाकणार आहे. उमरजला आलो आहे. उमरज सातारा रोडला लागलो आहे. आता हायवेला आलेलो आहे. हा हायवे उमरजचा. ही तारळे नदी आहे. इथं तारळे नदीच्या पुलावर आहे आता.
या बारीक. नमस्कार मित्रांनो, आता आपण नीरा मोरगाव रोडला आहे. आता मोरगावला थोडा वेळात पो पोचेनच. नीरा, मोरगाव, सुपा, चौफुला. आता मुर्टी गावात आहे आपण. मुर्टी लागले. सुपा अजून सोळा किलोमीटर आहे आणि मोरगाव दहा दहा किलोमीटर आहे. हे मुर्टी गाव आहे. मुर्टी ग्रामपंचायत.
आता मोरगावला थोड्या वेळाने पोचू आपण. मोरगावला ह्या साईडला सातारापासून मोरगावपर्यंत अजिबात पाऊस नाही, पूर्ण सुकी जमीन नाही, म्हणजे पाऊसच पडलेला नाही इकडं. पण काल कोकणात तिकडे चिपळूण ते कोयनेत होतो ते काल भरपूर पाऊस होता आणि आपल्या इकडे पाणी भरलंय, चिपळूणला पाणी भरलेलं. तिकडे बघा तुम्ही, अजिबात पाऊस नाही, सगळी सुकी जमीन दिसते. आता हे मोरगाव आलं बघा. आता मोरगावात आलोय आपण. मोरगावचा गणपती म्हणतात ना, ते मोरगाव, ते मोरगाव. हे मोरगाव आहे. कोयनेतनं सकाळी दहा वाजता निघालोय, मोरगावला यायला तीन वाजले. मिनिटात सुपा येईल आप सुपाचा एक पाच किलोमीटर आहे. सुपा येईल आता, चौफुला सुपा, सुपा आलाय की चौफुला लागेल आपल्याला. सुपा आलाय आपल्याला. हे सुपा आता चालू झालं.
सुप्यात इथं आपल्याला सी एन जी पंप दोन आहेत. सी एन जी इथं चोवीस तास उपलब्ध असतो. एक एच पीचा आहे, एच पीमध्ये एक आहे सी एन जी पंप आणि एक इंडियन ऑइलमध्ये एक आहे. या या रोडला इथं सी एन जी पंप दोन आहे. अगदी कोणाची सी एन जीची गाडी असेल या साईडला आली तर सांगता. सुपाच अजून आहे. आता इथं सुपा समा सुपेच्या बाहेर आलो आहे आता आपण. आता चौफुला एक दहा किलोमीटर आहे इथून, एक पंधरा वीस मिनिटात चौफुल्यात पोहोचू. सुपेच्या बाहेर आल्यानंतर हा फॉरेस्ट एरिया आहे, हा फॉरेस्ट एरिया आहे बघा. आणि ह्या साईडला मंदिर आहे. स्पीड ब्रेकरला आता हे सहा नंबर जे असतात ते आहे बघा इथं आहेत. सुट्टे आहेत के?
हा.
सुट्टे हां. हे बघा, हे हे पैसे जमा करायला आहेत त्या स्पीड ब्रेकरला. आणि ह्या साईडला पाऊस अजिबात नाही मित्रांनो. हे बघा सगळं एकदम खडखडीत आहे, अजिबात एक थेंब पण पावसाचा नाही इथं. सुप्याच्या पुढे आल्यानंतर अगदी साताऱ्यापर्यंत पाऊस नाही. आता आपण चौफुला चौफुल्याच्या इथं आलोय. चौफुला आता एक एक किलोमीटर आहे. आता चौफुला झालोय बघा आपण. सातारा निरा सातारा निरा लोलन या मार्गे आपण चौफुल्याला. आता इथनं लेफ्टला गेलो तर पुन्हा, राईटला गेलो तर सोलापूर हैदराबाद, म्हणजे पुन्हा हैदराबाद रोड हा. आणि सरळ गेलो तर शिरूरला जातो आपण. राईटला गेलो की हैदराबाद रोड सरळ जातो, पण दौंडला पण जायला रस्ता आहे.
चौफुला आहे बघा. आपल्याला राईटला मारायचं आहे टर्न. इथून एक दहा किलोमीटर गेलो की टोल नाका लागेल. टोल नाक्याच्या अलीकडून आपल्याला दौंड रस्ता पकडायचा आहे. दौंड नगर आहे, दौंड ते नगर रोड. ते चौफुल्याचा आता आपण चौफुल्याला हायवेला लागू. ते आपण हायवेला लागू. पुन्हा हैदराबाद हायवे हा सरळ हैदराबादला जातो रोड. केडगाव चौफुल्याच्या पुढं आल्यानंतर आपल्याला व पाटस पाटस लागेल. पाटसच्या पुढं गेलं की टोल नाक्याच्या अलीकडनं आपण लेफ्टला जाणार. आता पाटस लागेल आपल्याला. पाटस लागला आता आपल्याला. पाटस बघा, सोलापूर पुन्हा सोलापूर हायवेचं पाटस.
तर हा इथं टोल नाका आहे बघा पुढं. आता आपल्याला औरंगाबादला जा औरंगाबाद म्हणजे संभाजीनगरला जाण्यासाठी मला संभाजीनगरला जायचं आहे, म्हणून मला आता इथून लेफ्ट मारायला लागेल, दौंड दौंडकडे जावं लागेल. दौंडवरून दौंड ते नगर रोड, नगर नगरला जायला लागेल, नगरवरनं संभाजीनगर. तर मी इथून लेफ्ट मारणार आहे. पुढं टोल नाका आहे हा हायवेचा, पण टोल नाका काय आपल्याला पा पास करायचं नाही, टोल नाका काय आपल्याला लागणार नाही. आपल्याला ते इथनं टोल नाक्याच्या अलीकडूनच लेफ्ट आहे, लेफ्ट मार. आता हा दौंडला रस्ता जातो. दौंड इथून एक दहा पंधरा किलोमीटर आहे. दौंडवरून परत आपल्याला नगर रोड पकडायचा आहे. दौंड आले, दौंड आता दौंड सरळ पण जाता येतं आणि लेफ्टला पण जाता येतं. आता आपल्याला अहमदनगर म्हणजे अहिल्यानगरला आपल्याला जायचं आहे. अहिल्यानगर म्हणजे लेफ्ट मारणार. हा अब्दुल कलाम आझाद चौक आहे हा दौंडमधला. आणि हा दौंडमधला ब्रिज आहे, रेल्वे ब्रिज. हा रेल्वे ब्रिज आहे. त्या ब्रिजच्या खालून रेल्वे रेल्वे फाटक आहे, रेल्वे आहे जाते, रेल्वे रूळ आहेत. आणि हा ब्रिज वरून गा- मोठ्या गाड्या वगैरे जातात पास. नगरला आपण अहिल्यानगरला आपण आता लेफ्ट टर्न मारणार आहे. ऐंशी किलोमीटर इथून अहिल्यानगर आहे. अजून आता आपल्याला अहिल्यानगरला ऐंशी किलोमीटर जायचं आहे आणि तिथून शंभर किलोमीटर परत संभाजीनगर. आता इथून लेफ्ट मारणार आहे.
आता इथे दौंडची नदी लागली आपल्याला. त्याच्यानंतर ह्या नदीला पण पाणी भरपूर आहे तसं, पण इकडं पाऊस नाही, धरणाचं पाणी सोडलेलं असतं. आपण दौंडच्या पुढं जरा आलोय आता, पण आता आपल्याला टोल नाका एक लागणार. नगर ते दौंडला हा एक टोल नाका आहे, टोल गेट आहे. हम्म. हा टोल गेट आहे बघा, टोल गेट आता लागलाय. टोल गेट इथे रेट लिहिलेले आहेत प्रत्येक गाडीचे. आता टोल गेट पास केलेला आहे. तर अजून आपल्याला सत्तर किलोमीटर अहिल्यानगरला जायचं. हे आता काष्टी आलेले, आता आपण काष्टीत आलोय.
काय होतंय महिन्यात? ते मला मामा सायकलवर जायचं पळ पळ करत.
आम- नगर म्हणजे अहिल्यानगर, अहिल्यानगरला पोचलोय. हे अहिल्यानगर आहे बघ.
आता इथून संभाजीनगर शंभर किलोमीटर अजून बाकी आहे. आणि माझा लास्ट स्टॉप आता संभाजीनगर आहे. तर अजून इथून दोन तास लागतील मला संभाजीनगरला पोचायला. हा अहिल्यानगरमध्ये उड्डाण ब्रिज होता, आता हा ब्रिज संपलाय. हे अहिल्यानगरमधील डी एस पी चौक आहे. आता डी एस पी चौकात आहे, अहिल्यानगर डी एस पी चौक. नमस्कार, आता मी नगरच्या पुढं पांढरे पूल आहे, त्या पांढरे पुला घाटात आहे. हा पांढरे पूल बघा, इकडं पाऊस नाही अजिबात. तर मित्रांनो, आता मी फायनली संभाजीनगरला पोचलोय. आता एक दहा मिनटं झाली. आज दिवसभरात जे आहे ते मी यूट्यूबला टाकणार आहे. आता मी पोचले. आता मी हॅप्पी हॅप्पी हॉटेलला जेवायला आले. बघा, हे हॅप्पी हॉटेल आहे. हे हॅप्पी हॉटेल आहे. जय हिंद.